नमस्कार, Filmy Shankar चॅनल तुम्ही स्वागत करत आहे. आवाजातील विश्वातील एक जादूगरी नाव म्हणजे Amin Sayani. जाणून घेऊया या आवाजाच्या मागची कहाणी. बहनों और भाइयों, मैं Amin Sayani. एक काळ होता जेव्हा हा आवाज कानावर पडला की सगळ्यांचे कान टवकारले जायचे. आता बोलण्याच्या तोंडून पुढचा शब्द कोणता येईल यासाठी सगळेच उत्सुक असायचे आणि पुढचा अर्धा तास तो आवाज सगळ्यावर संमोहन करायचा. इतका की तो आवाज ऐकणारा प्रत्येक जण स्वतःचं अस्तित्व विसरून त्या आवाजाशी समरस होऊन जायचा. तो जादुई आवाज होता Amin Sayani यांचा. गायक अथवा गायिकेच्या सुमधुर स्वराने मंत्रमुग्ध केलेलं आपण पाहतो आणि ते स्वीकारतोही. पण एक असा आवाज जो गायकाचा नाही आणि तरी तो ऐकणाऱ्याच्या काळजाचा ठाव घेतोय अशी कल्पना करणं कठीण होतं. परंतु ही कल्पना वास्तवात उतरवणारा आवाजाचा जादूगर ह्या पृथ्वीतलावर होऊन गेला आणि विशेषतः आपल्या भारत देशाच्या मातीत जन्मला ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची बाब आहे. Amin Sayani यांचा प्रवास त्या काळात सुरू झाला जेव्हा दृकश्राव्य माध्यम म्हणजे फक्त दूरदर्शन आणि Radio एवढंच होतं. त्यातही दृक माध्यमात वातावरण निर्मिती करणं सहज होतं, पण श्राव्य माध्यमात हे एक आव्हान होतं, कारण ही वातावरण निर्मिती ही फक्त आवाजा माध्यमातून केली जायची. म्हणूनच या क्षेत्रात आवाजाचं महत्त्व अधिक होतं. माध्यम दोनच असल्यामुळे ते अत्यंत लोकप्रियही होते. शिवाय आजच्या काळात असं मनोरंजनाची अनेक माध्यमे आहेत आणि त्यावर जाहिरातीचा भडीमार असतो, पण तसं त्या काळी नव्हतं. दूरदर्शन आणि आकाशवाणी अर्थातच Radio ला धंदेवाईक स्वरूप प्राप्त झाले नव्हतं, किंबहुना ते आजही नाही. त्यामुळे हे दोन्ही माध्यम त्या काळी अत्यंत लोकप्रिय होते. अशा वेळी शिवा गायकी ऑफ इंडिया लिमिटेड या कंपनीने तयार केलेली बिनाका टूथपेस्ट व टूथब्रश यांची जाहिरात कशा पद्धतीने करावी याचा विचार विनिमय कंपनीचे मॅनेजर करत होते. त्या काळात Radio सिलोनवर इंग्रजी व हिंदी भाषेतून मनोरंजनात्मक कार्यक्रम प्रसारित केले जायचे. त्यात इंग्रजी विभागातील हिट परेड हा लोकप्रिय गीतांचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी प्रत्येक आठवड्याला जवळजवळ हजार एक पत्र येत असत. असा एक कार्यक्रम हिंदीतून करावा असं Radio सिलोनच्या व्यवस्थापकाला वाटलं होतं. त्याचवेळी सिबा गायकी ऑफ इंडिया लिमिटेड त्यांच्या उत्पन्नाची जाहिरात करण्याच्या संदर्भात विचार करत होते. हे व्यवस्थापकांना कळलं आणि त्यांनी त्यांच्याशी या कार्यक्रमावर चर्चा केली. त्यातून नव्या कार्यक्रमाचा जन्म झाला. या कार्यक्रमाची धुरा एका तरुण निवेदकावर सोपवण्यात आली. या कार्यक्रमाची रूपरेषा, संहिता लेखन आणि सादरीकरण या सगळ्या जबाबदाऱ्या एका हाती त्या तरुणावर सोपवण्यात आल्या आणि त्या तरुणानं देखील व्यवस्थापनाने त्यांच्यावर जो विश्वास दाखवला होता तो सार्थ ठरवत अशा एका कार्यक्रमाची निर्मिती केली.
ज्याची रेडिओच्या इतिहासात आजवर कोणीही बरोबरी करू शकले नाही. तो तरुण म्हणजे Amin Sayani आणि तो कार्यक्रम होता Bina Ka Geetmala. दिनांक 3 डिसेंबर 1952 रोजी बुधवार रात्री 8 ते 8:30 या वेळेत बिनाकाचा पहिला कार्यक्रम सिलोन आकाशवाणीवर प्रसारित झाला आणि मग पहिले ही हम दाखिल हो गए हैं सुनने वालों के दिलों में. दमदार आवाजात या वाक्यासह अमित सयानीजींनी तब्बल 41 वर्ष श्रोत्यांच्या मनावर अधिराज्य केले. ही एक विक्रमी गोष्ट होती असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की यामध्ये केवळ लोकप्रिय गीताविषयी सांगितलं जायचं नाही, तर गेल्या आठवड्यात कोणती हिंदी चित्रपट गीतं लोकप्रियतेत कोणत्या क्रमांक वारीत होती हे देखील सांगितलं जायचं. अमित सयानीच्या दमदार आवाजातील निवेदनामुळे या कार्यक्रमाला एक वेगळी उंची प्राप्त झाली होती आणि हिंदी चित्रपटातील प्रत्येक निर्माता, संगीत दिग्दर्शक आणि गीतकार हा आपलं गीत या गीतमालेत समाविष्ट व्हावं या धडपडत होता. Bina Ka Geetmala हा कार्यक्रम यासाठीही वेगळा ठरला, कारण हा प्रायोजित नसूनही त्या प्रायोजकाच्या उत्पन्नाची विक्री वाढवण्यासाठी निर्मित केलेला असला तरीही तो केवळ चित्रपट गीताचा कार्यक्रम आहे असंच वाटायचं. नाहीतर आजकालच्या सर्व माध्यमावरून प्रसारित होणारे कार्यक्रम, अगदी बातमीपत्र सुद्धा यामध्ये जाहिरातीचा इतका भडीमार केलेला असतो की मुख्य कार्यक्रम हा जाहिरात आहे आणि त्यामध्ये मालिकेतील प्रसंग अथवा बातम्या पेरल्या आहेत असं वाटतं. धंदेवाईक दृष्टिकोन ठेवलेल्या या सर्व माध्यमातील व्यवस्थापनानं बिनाका गीतमालाचा आदर्श ठेवायला पाहिजे. निवेदक कसा असावा याचं आदर्श उदाहरण म्हणजे Amin Sayani. त्यांचा आवाज तर काळजाचा ठाव घेणारा होताच, पण कार्यक्रमाच्या सादरीकरणावेळी ते गीतमालेमध्ये समाविष्ट झालेल्या गीताची माहिती अशी काही खुलून सांगायचे की त्या गीतांच्या लोकप्रियतेमध्ये गीतकार, गायक आणि संगीतकार या त्यांचा इतकाच Amin Sayani यांच्या निवेदनाचाही वाटा असायचा. बरं, गीताविषयी माहिती सांगून ते थांबायचे नाही, तर क्रमवारीत पुढचं गीत कोणतं असणार आहे याविषयी श्रोत्यामध्ये कमालीची उत्सुकता निर्माण करायची. ती उत्सुकता इतकी असायची की हा कार्यक्रम संपेपर्यंत श्रोता जमिनीला खिळून राहायचा आणि त्याला सगळ्याचा विसर पडायचा. Amin Sayani हे त्यांच्या कार्यक्रमाचा आत्मा होते. त्यांच्या स्वरातील मार्दव श्रोत्यांशी संवाद साधण्याची शैली इतकी अप्रतिम होती की त्या कार्यक्रमाचे रसिक श्रोता भावनिकदृष्ट्या जोडला गेला. मनोरंजनाच्या उथळ माध्यमामध्ये अडकलेली आजची पिढी ही भावनिकता कधीच समजू शकणार नाही. एक व्यक्ती जी प्रत्यक्षात दिसत नाही, जिचा फक्त आवाज ऐकू येतो, तो आवाज ऐकणाऱ्याच्या काळजात ठाव घेतो, त्याला अवघ्या जगाचा विसर पडायला भाग पाडतो, त्याच्याशी एका अनामिक नात्यानं बांधला जातो. ती व्यक्ती किती ताकदीची असू शकते याची आपण कल्पनाही करू शकत नाही. म्हणूनच आवाजाच्या विश्वात Amin Sayani हे नाव कायम आदराने घेतलं जाईल. त्यांचं दुःखद निधन झालं असलं आहे, पण मृत्यू हे शाश्वत सत्य असलं तरी Amin Sayani यांचा आवाज मात्र चिरंतन आहे. Amin Sayani या आवाजाच्या जादूगाराला भावपूर्ण श्रद्धांजली.
मित्रांनो, आवाजाचे शहनशाह म्हणून ओळखले जाणारे Amin Sayani यांचा व्हिडिओ तुम्हाला जरूर पसंत आला असेल. अशाच मनोरंजन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.